नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले ArthSheti या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज soyabean आणि तूरची पेरणी करणार आहोत. त्या पेरणी कशी करणार आहोत त्याबद्दल संपूर्ण माहिती देतोय. तरी आपल्या ArthSheti YouTube चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या, कारण येत्या हंगामासाठी आपण संपूर्ण माहितीसोबत मार्गदर्शन देणारच आहोत. तो तर चला सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यावरून, ती म्हणजे पेरणी कशी करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीज प्रक्रिया करून घेतलेली आहे. आपण यावर्षी यू पी एल कंपनीचे इलेक्ट्रॉन हा एक प्रॉडक्ट वापरला आहे. मागच्या वर्षी कास्कॅड वापरला होता. तो कास्कॅड आणि इलेक्ट्रॉन यामध्ये सारखेच कंटेंट आहे आणि तेच कंटेंट आपण सोयाबीनलासुद्धा लावले आणि त्याच्यानंतर आपल्या तुरीलासुद्धा लावलेले आहे. तर दोघांचीसुद्धा पेरणी आज होत आहे. पण या पेरणीमध्ये विशेष काय आहे ते सांगण्याचं महत्त्वाचं का असं की आपण आज ज्या प्रकारे पेरणी करत आहोत, जसं तुम्ही इथे पाहू शकता, इथे चोवीस बोटांचे अंतर म्हणजे जवळपास वीस इंच वीस इंचाचा फरक आपण इथे घेतलेला आहे. आणि हा जो वरंब आहे यावर टोकन पद्धतीने आपण, जसं तुम्ही इथे पाहू शकता, ही जे टोकन मशीन आहे मी तुम्हाला जवळून दाखवेलच की कशा प्रकारे पेरणी सुरू आहे, तर ते तुम्ही जरूर बघा. आता ही जशी पेरणी सुरू आहे, कुठल्याच प्रकारे कुठलेच बियाणे वर दिसून येत नाही आहे. एकरी तेवीस ते चोवीस किलोचेच आपण प्रमाण वापरत आहोत. फुले किमया या जातीचे बी आहे, त्याच्यामुळे आपल्याला कमी प्रमाण वापरणे आहे. सोया फुले संगम किंवा फुले किमया <clears throat> या दोन्हीही जातींना कमीत कमी बियाण्याचा वापर करावा लागतो. तर तुम्ही इथे पाहू शकता आपण ही बैलजोडीने पेरणी करत आहोत. अशा पद्धतीने आपण आपल्या येथील जोडीच्या सहाय्याने पेरणी करत आहोत. आता हा जो पट्टा आहे याच्यामध्ये आपण एक अजून तास ओढणार आहोत, इथे एक आणि लगेच या साईडला सुद्धा आपण एक असे तास ओढणार आहोत. ही जे तिफन आहे या तिफनचा एक मधातला काकर काढून घेणार आहोत आणि त्या तिफनचा वापर हा दुहेरी रूपात आपण करणार आहोत. आता चला महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळू, ती म्हणजे तूर टोपण यंत्र. आता आपण कशा पद्धतीने हे टोपण करत आहोत, त्याचा फायदा काय होणार आहे हे येत्या काळात समजेलच, पण याचं जे टोपण करत आहोत ते तुम्हाला दाखवतो.
जसं आपल्या इथे ही मशीन या अगोदरही आपण व्हिडिओ टाकला होता की कशा प्रकारे सेटिंग करायची, आपल्या ArthSheti YouTube चॅनलवर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे ती सेटिंग करावी लागते. तर तर ही आहे आपल्या येथील तुरीची टोपण पद्धत. जसं तुम्ही पाहू शकता आमच्या इथे जे माणूस आहे तो टोपण पद्धतीने या गाळावर पेरणी करून घेत आहे. कुठेही दाणा बाहेर दिसत नाहीये. एका फुटावर ची अशी आम्ही सेटिंग करून घेतलेली आहे आणि एका ठिकाणी दोन दाण्यांची सेटिंग केलेली आहे. कसं चालू आहे दादा? चांगलं चालू आहे ना? किती याच्यावर चालून राहिलं आहे ना? आहे ना? हां हां, चालते चालते, चालू दे. तर अशा पद्धतीने आपण पेरणी करत आहोत. तुमच्या येथील पेरणी कशी सुरू आहे आम्हाला जरूर कळवा. तोवर आपल्या ArthSheti YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक जरूर करा. धन्यवाद.